आपल्यासोबत एक ज्येष्ठ दादा आहेत, अतिशय अभ्यासू आहेत. आता पाहूया त्यांच्या रूपी कोणाची हवा, आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा, देवदत्त निकम की वळसे पाटील की अन्य कोणी?
नाही, नामदार दिलीपराव वळसे पाटील ह्या तालुक्याला पाहिजेत. त्याचं कारण म्हणजे आज आमचा तालुका साहेबांच्या अगोदर पाहिला तर पुणे जिल्ह्यात जेवढे तालुके होते त्याच्या सगळ्यात लॉस म्हणजे मागास तालुका समजला जायचा आंबेगाव तालुका. परंतु जसे नामदार दिलीपराव वळसे पाटील आमदार झाले, मंत्री झाले, आज आमचा आंबेगाव तालुका बारामतीच्या तोडीस तोड झाला आहे. आज आजूबाजूचे जुन्नर तालुका झाला, खेड तालुका झाला, शिरूर तालुका झाला, याच्यापेक्षा आमचा तालुका कितीतरी मागास होता, कितीतरी कामं किंवा विकासाची कामांनी आणि त्यांनी फार माघारी होता. म्हणून जसे नामदार दिलीपराव वळसे पाटील आमदार झाले, त्यांनी डिंबा धरणाला चालू होतं, पण त्यांनी जी चालना दिली खरी डिंब्या धरणाला आणि कॅनल दोन्ही बाजू, उजवा कॅनल असो डावा कॅनल, वळसे पाटील आमदार झाले. नामदार झाल्यामुळं डिंब धरण जास्त प्रगती घेतली. डिंब धरण झालं, सगळा आंबेगाव तालुका बागायत झाला. बागायत झाल्यानंतर त्यांनी आता आपला तालुका बागायत झाला तर मग शेतकऱ्यांच्या आर्थिक ताकद पायात देण्याकरता त्यांनी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना काढला. साखर कारखाना काढल्यानंतर तोपर्यंत आमच्या तालुक्यातील ऊसाची लय वाईट परिस्थिती होती आणि ऊस काही टायमाला आम्हाला असे तोडून शेताच्या बाहेर फेकून द्यावा लागले. परंतु होता, पण ऊस संपत नव्हता विघ्नहरला.
बाजूला विघ्नहर कारखाना होता की?
काही टायमाला संगमनेर इकडं तिकडं ऊस घालायला लागायचा. पण जसा भीमाशंकर कारखाना झाला तर शेतकऱ्याच्या आर्थिक ताकद आली, ऊस वेळेवर तुटू जाऊ लागला, चार पैसे शेतकऱ्याला मिळू लागले. त्याचं एकमेव कारण म्हणजे वळसे पाटलांचा कारखाना काढला आणि लोकांच्या ताकद मिळली आणि आज आमचा तालुका खरा प्रगती पथावर आणला असन तर नामदार दिलीपराव वळसे पाटील. आणि ह्यामुळं आमचा आंबेगाव तालुक्यात वळसे पाटलांना आज आम्ही कुठे इथं राज्यात बाहेर गेलं तर सहज कुणी विचारलं कुठले लोक, तर आम्ही सांगितलं पुणे जिल्ह्यात आंबेगाव तालुक्यातली लोक म्हणतात अरे वा वा, तुम्हाला छान आमदार मिळालेला आहे, तुम्हाला छान माणूस मिळालेला आहे, तुम्हाला परीस मिळाला आहे. आणि खरोखर वळसे पाटील हा एक आंबेगाव तालुक्याला परीस मिळालेला आहे.
वळसे पाटील परीस आहे, काही लोक म्हणतात वळसे पाटील आमचे पांडुरंग आहे, तरी त्यांचे शिष्य त्यांना सोडून जातात.
चालायचंच काय होतं, प्रत्येकाला काय ना काय ना जरा हे झालं का, बिटकुळी फुगली का तिला वाटलं बैल, तिला बिटकुळी फुगली का तिला वाटतं मी बैल झालोय. पण असं नाही आहे, लोकांना माहिती आहे बिटकुळी कोण आहे आणि बैल कोण आहे. लोक ते आता म्हणलो तुम्ही लोकसभेचं म्हणत असाल तर त्या टायमाला मी अनेक ठिकाणी गेलो गेलो, परंतु लोकांच्या मनात असं होतं की हे लोकसभेचं मत हे पवार साहेबांना, कोल्ह्याला म्हणून झालं नाही, एक पवार साहेबांबद्दल लोकसभेची सहानुभूती होती. पण
आढळरावांना लोकांनी का नाकारलं?
आढळरावांना लोकांनी नाकारलं नाही, फक्त हे जर मतदान झालं हे कोल्हे म्हणून किंवा आढळराव म्हणून झालं नाही, हे मतदान झालं फक्त पवार साहेबांना केंद्रात म्हणून ताकद द्यायची म्हणून सहानुभूती पवार साहेबांना.
मग राज्यामध्ये शरद पवारांना ताकद द्यायची म्हणून मतदार पुन्हा देवदत्त निकम यांचा विचार नाही करणार?
नाही करणार, कारण आम्ही त्या टायमाला फिरत होतो ना, त्या टायमाला लोक म्हण आताच्या बारीने आम्ही पवार साहेब उद्या दिलीप पाटलांच्या टायमाला आम्ही तुमच्या पुढं उभे साहेबांकरता हे राहू, साहेबांकरता झडू, अशी लोकांची त्या टायमाला
ठरवून झालं का काय नक्की?
लोकांची भावना होती.
लोकांची भावना.
लोकांची भावना होती का लोकसभेला पवार साहेबांना मत द्यायचं, पण विधानसभेला हे नामदार दिलीपराव वळसे पाटलांच्याच मागं उभं राहायचं.
आता अरुण गिरेंना वळसे साहेबांनी जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष केलं, चांगली चांगली पदं दिली, तेही साहेबांना सोडून गेले. त्यांनी प्रयत्न केला वळसे पाटलांना पराभूत करण्याचा. देवदत्त निकम यांना कारखान्याचे चेअरमन केलं, बाजार समितीचं सभापती केलं, चांगल्या पदांना बसवलं. ते देवदत्त निकम वळसे पाटलांच्या विरोधामध्ये विधानसभा निवडणूक लढवण्याची शक्यता आहे, काय होईल?
काय झालं साहेब, नामदार साहेब मंत्री असताना, वळसे पाटील मंत्री असताना देवदत्त निकम साहेब चेअरमन होते. त्या टायमाला मी बी संचालक होतो भीमाशंकर कारखान्यावर. त्या परेडमध्ये आता साहेब आता राज्याचा कारभार करायचा ना, मग का तालुक्यातली काय कामं धामं काय MSC बोर्डाव याच्या त्याच्या निकम साहेबांना सांगितलं तुम्ही तालुक्याचं कामं पाहत जा आणि काय निधी असेल बरं तर निकम साहेबांना एक अधिकार दिला का तुम्ही तालुक्यात सांभाळा, मी राज्यात आहे. आणि ह्या भावनेतून लोकांची थोडीफार बदला देवदत्तीने मूळ काम काम खरं साहेबच, परंतु पुढं निकम साहेबांना तालुक्यात लक्ष घालाय दिल्यामुळं निकम साहेब गेले.
तुम्ही भीमाशंकरचे संचालक होते, देवदत्त निकम 10 वर्ष कारखान्याचे चेअरमन होते. देवदत्त निकम अध्यक्ष असताना त्यांनी कारभार कसा केला?
नाही, देवदत्त निकमनी कारखान्याचा कारभार चांगला केला, त्याबद्दल नामत नाही.
कोणामुळे केला?
वळसे पाटलामुळं. आम्ही त्या टायमाला जरी संचालक होतो आणि निकम साहेब चेअरमन होते, पण कुठलीही गोष्ट करताना वळसे पाटलांना विचारूनच कारखान्याच्या माध्यमातून तो निर्णय घेतला जायचा.
देवदत्त निकम जर साहेबांच्या विरोधात उभे राहिले तर तुम्ही एकत्र काम केलेलं आहे, देवदत्त निकम यांना एक वडीलकीचा काय सल्ला?
वडेट्टीवारचा सल्ला निकम साहेबांना मला एकच सांगणे, बाबा रे झाला असन ते विसरून जा, आपल्या दैवताला सोडू नको, आपल्या पांडुरंगाला सोडू नको. तुम्ही सुद्धा काय होते काय नाही, आज एवढे मोठे कोणत्या जीवावर झालात याही लक्ष ठेवा आणि पांडुरंगाला सोडलं तुम्हा तर पांडुरंग तुम्हाला कोपल्याशिवाय राहणार नाही जनता.
बाबा म्हणतायत वळसे पाटील म्हणजे तालुक्याचे पांडुरंग आहे, जर तुम्ही पांडुरंगाला सोडलं तर त्यांचे भक्त म्हणजे आंबेगावकर सोडणार नाही, असं यांचं म्हणणं देवदत्त निकम यांना आहे. आता देवदत्त निकम वळसे पाटलांच्या विरोधामध्ये उभे राहतील, बाय देतील, उमेदवार वेगळा शोधतील किंवा पुढे काय काय होईल, अजून 2-2.5 महिने अवकाश आहे, पाहूया आगे आगे क्या होत आहे. बाबा नमस्कार, काय नाव?
मनाजी हरिबापू.
आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण आहेत?
वळसे पाटील.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
वळसे पाटील असलं तरी चालतं.
वळसे पाटीलच असलं चालतंय, दुसरा कोणी नको?
नको.
आजी, आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण आहेत?
वळसे पाटील.
पुन्हा कोण पाहिजे?
वळसे पाटीलच पाहिजे.
वळसे पाटीलच का पाहिजे, दुसरं का नको?
का ते काम करतात तसे चांगले, सगळीकडे आमची ना त्यांनी हे केलेले आहे. पाहिजे ते आम्हाला शाळेला मदत, कुठे मदत, आमच्या सगळ्या गावाला, कुठे बाहेर आहे तसेच मदत, अख्ख्या आंबेगाव तालुक्यात वगैरे सगळी मदत त्यांनी भरपूर दिलेली आहे.
वळसे पाटलांनी आंबेगाव तालुक्यामध्ये विकास करताना विकास कामं मार्गी लावलेली आहेत, सर्वसामान्य माणसाला आधार देण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत इतर काही युवक कार्यकर्ते आहेत. भाऊ, काय सांगाल तुम्ही, आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
वळसे पाटील साहेब.
का वळसे पाटीलच का, देवदत्त निकम का नको?
या चिंचवलीसाठी भरपूर काही विकास कामं वळसे पाटील साहेबांनी आणलेत आणि केलेत आमच्यासाठी.
लोक असं म्हणतात की यावेळेला परिवर्तन करायचं.
नाही, परिवर्तन नाही व्हायचं.
नाही व्हायचं याची खात्री. आपल्यासोबत दुसरे एक सहकारी आहेत. दादा, काय आंबेगाव तालुक्यामध्ये कोणाची हवा, आमदार कोण हवा, वळसे पाटील की देवदत्त निकम?
वळसे पाटील.
का बरं वळसे पाटील?
कामं खूप आमच्या गावात केले त्यांनी.
अशी कामं केली, परिवर्तन?
परिवर्तन पण चांगलं केलं.
परिवर्तन झालं पाहिजे का नाही?
झालं पाहिजे. नाही, साहेबच झाले पाहिजे परत.
साहेबच आमदार पाहिजे.
साहेबच आमदार पाहिजे परत.
आता देवदत्त निकम इच्छुक आहेत.
नाही, असू दे ना, जाऊ दे, पण देव निकम जरी असेल साहेबालाच मतदान होणार.
तरुणांचा कल देवदत्त निकम यांच्या बाजूने दिसतो?
नाही.
नाही. आपण पाहतोय बहुतांश लोकांचा कल हा वळसे पाटलांच्या बाजूने दिसतोय. आता अजून एक युवक आहे, आपण त्यांना विचारूया. भाऊ, आंबेगावमध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आमदार वळसे पाटील पाहिजे.
वळसे पाटीलच का बरं वळसे पाटीलच?
या तालुक्यात जे काही विकास कामं केली ते वळसे पाटीलांनी केले. आजही वळसे पाटील पवार साहेबांना सोडून का गेले, ते या जनतेसाठी गेलेत. डिंब्या धरणाचं पाणी आजबी नगरला नेण्याचा प्लॅनिंग आहे रोहित पवारांचा, पण वळसे पाटील आज खंबीर आहे म्हणून या तालुक्याला कायम पाणी भेटणार.
देवदत्त निकम इच्छुक आहेत की मला लोकांनी संधी द्यावी, मला आमदार करावं.
नवीन माणसाला कुठली बी संधी देणं म्हणजे सोपं नाही. गाडी शिकायची असेल तर पहिलं किन्नर व्हावं लागतं, मग माणूस गाडी शिकतो. त्यासाठी साहेब आज जे काही करू शकतात ते निकम साहेब नाही करू शकत.
मग निकम यांना काय सल्ला? किन्नर म्हणजे तुम्हाला नेमकं काय सुचवायचंय?
नाही नाही कुठल्याही कुठल्याही क्षेत्रात लगेच काय माणूस आमदार होऊ शकत नाही.
त्यांनी अगोदर काय करायला हवं?
साहेबांनी आज एवढ्या वर्ष सत्ता भोगली, साहेबांना आज प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे साहेबांना.
देवदत्त निकम भीमाशंकरचे 10 वर्ष चेअरमन होते, बाजार समितीचे सभापती होते.
आज साहेब आता राज्यात आज 35 वर्ष काम करतात. इथून पुढं तालुक्यात काही गोष्ट घडली तर साहेब हे सॉल्व्ह करू शकतात, काही अडी अडचण आली तर.
आंबेगावची जनता वळसे पाटलांनाच का स्वीकारेल?
आज गोरगरीब जनतेचा असो किंवा आदिवासी भागात असो, कुठल्याही भागात काही अडचण आली तर साहेब हाणून पाडून नेतात.
आपण पाहतोय आंबेगाव तालुक्यामध्ये दिलीप वळसे पाटील यांनी गोरगरीब जनतेला न्याय दिलेला आहे, कोणाचीही कधी अडवणूक केलेली नाही, सर्वसामान्य माणसाची कामं मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर हा तालुका सुजलाम सुफलाम हिरवागार होण्यासाठी वळसे पाटलांचं योगदान चांगलं राहिलेलं आहे. त्यामुळे वळसे पाटलांच्या विरोधामध्ये कुणीही लढायचा प्रयत्न केला तरी त्यांना यश मिळणार नाही, अशा प्रकारचा दावा ह्या चिंचोली कोकणी गावच्या ह्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. इतर कार्यकर्त्यांचं, मतदारांचं काय म्हणणं आहे हे भविष्यकाळामध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. परंतु तुर्ता तुर्त तरी ज्या मंडळीशी आपण आता बोललो त्यांचा दावा आहे की आंबेगाव तालुक्याचा आमदार दिलीप वळसे पाटीलच होणार, वळसे पाटलांच्या माध्यमातूनच आमच्या तालुक्याचा विकास झालेला आहे. तर पाहूया मतदार कोणाला स्वीकारतात, कोणाला नाकारतात आणि कोणाचा टांगा पलटी करतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Chincholi कोकणेची.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.